अशा प्रकारे मस्तपैकी आमचं पण
ही बा अशी बारीक घ्यायची, अशी नक्षी अशी करायची.
कोण येणार आहे
दीदी आणि दीदी.
आज? मोठी दीदी येणार आहे. आणि गाईज आमचे
वाटलं तिला आम्ही घरातली बाहेर काढले.
नारीकरांची बाहेर का बस झाले ना.
जाऊ दे. सामान आणले तर आम्हाला.
इकडे बघ. आणि हिला सलाईन लावलेली आमची बाई अशक्तपणा आले तिला, आजारी आहे. माहिती का तू येणार आहे ना म्हणून पप्पाला आमची रास खुशी झाली. बोलल्या माहितीये का?
पाहुण्यांना ग्लास चांगला द्यायचा असतो.
यो घे बाबा तुला, यो बघ, यो तुला सोन्याचा ग्लास माझ्याकडून घे. खुश? हा, मस्तपैकी आता जेवायला बसलो.
माझा झाला.
हिचा झाला पण या जेवायला. कशी झाली केवड्याची आमटी? स्पेशल तुझ्यासाठी बनवली आहे का?
कशी लागतं? मस्त लागतं.
कसे लागतं?
गाईज, बेलू तिकडे बघ, हाय कर, हाय गाईज. आणि आमचे बेलूचे पिल्लू दाखवते मी, एक मिनिट वेट.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे पहिला श्रावणी सोमवार. तर आता आम्ही चाललो मंदिरात. कुठल्या मंदिरात? गावात जायचे ना? आता आम्ही चाललो गावातल्या मंदिरात. नेक्स्ट टाइम बघू कुठेतरी. आणि आजचा दिवसभर आम्ही ब्लॉग बनवू, तुम्ही कनेक्ट राहा. आणि आमचं फायनली पाच हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. पप्पा, मी आणि मम्मी. चला चाललो मंदिरामध्ये, गावातच आहे. मंदिरामध्ये गर्दी बघू शकता. काय
केवल्याची आमटी, पिठा, भात, बघू खीर खिरी तर
बघू. हा बाबा.
या कोशिंबीर.
हा, आणि भजी विजी सगळा मस्तपैकी आज श्रावणी सोमवाराचा. आ आ, कोण येणार आहे आज?
दीदी येणार आहे. दीदी आणि दीदी.
आ, आज मोठी दीदी येणार आहे.
येणार आहे.
आणि गाईज आमचे ना बिल्लूला एक दोन पिल्ली झालेली आहेत. आज तुम्हाला आज नक्की दाखवू आजच्या ब्लॉग मध्ये. दाखवायची का पिल्ली? दाखवायची ना. एक सिंबी आहे आणि एक लिसा आहे.
ही तिंबी.
तर गाईज आता आम्ही चाललो दीदी सांचित.
गाईज, बेलू तिकडे बघ, हाय कर, हाय गाईज. आणि आमचे बेलूचे पिल्लू दाखवते मी, एक मिनिट वेट.
आणि हे बघू शकता आमचे बिल्लाचे पिल्ली बघा, आलसी सेम बिल्लू सारखे आलसी आहेत. लिसा.
गाईज आता आम्ही पण निघलो दीदीला हाणायला जायला, सगळीच चाललो आम्ही. गाईज आता आम्ही आलो दीदीला काहीतरी खायला आणि नाश्ता केला, फळं वगैरे पण घेतलेली आहेत.
जाहिरात.
आता नाश्ता बघू काहीतरी घेतो, सहजा तर उपवासच आहे, मिठाई वगैरे बघूया. एवढं सगळं खायला घेतलेलं आहे. आणि यो भजीपाव करा, याचा का उपवास नाही.
चालले घेऊन जा.
बघ इथंच वाट बघत बसले आम्हाला.
नाही आधी सासू
बघा बघा बघा, डायरेक्ट खालीच बसले का? वाट बघते का? वाट बघते नाही आमची
अगं नाही, ते गावात गेलतो आम्ही.
वाटलं तिला आम्ही घरात बाहेर काढले.
डायरेक्ट घरांची वाट का?
जाऊ दे, सामान सामान आणले तर आम्हाला.
बस झाले ना.
त्यांची त्यांची तिकडे बघ जरा.
इकडं बघा, याई काय केलं हे बघा. काय करता दाखव, काय करते दाखव. पळाल्या कॅडबरी ठेवायला गेले ते. काय करता दाखव, काय बनवलं या? चुल का गॅस बनवतो वाटतं ना? दीदीला पण घ्या खेळायला.
ये
मला नाही, वहिनीला नानीला तुमचे नाही.
नाही.
ए नानी तू खेळायला नाही येत बोलत तू
हो मग.
खेळायला बोलत आणि तिला
अरे आमची श्रद्धा असती तर केली असती.
हा.
आमची श्रद्धा एक नाही.
आलं.
गाय दीदीला घेतलेली आणि दीदी सांचे बाबांनी म्हणजे पप्पांनी इकडे बघा का ते केवला दिले. कुठे गेला रे?
अरे मी ते काढायला घेतलं.
हा इकडे बघा, नंतर दाखवीन नंतर. आणि रास केवला केलीची पाना बिना रास दिलेली आहे. आता घरी जाऊन मस्त पैकी खायचं बनवायचे फक्त. चला आजचा ब्लॉग आमची नंदिनी पाटील बनवणार आहे, बनवल.
नाही बाबा, मी लाजते आता.
इथं वेफर घ्यायला आलेलो आहेत आम्ही. माग वेफर नाश्ता वगैरे असेल तर इथं दीदीला घेऊन चाललो आता. मग पहिलं वेफर घेतली, आता घरी जाऊन थोडासा आराम करू. ए बिल्ला, ए बिल्ला.
मस्त असते.
आणि इकडे बघा किती खायला घेऊन आलेली आहे.
गोणीमध्ये.
गोणीवरून खायला घेतलेले आहे, गोणी बघा धरला जस्ट आलेले आहेत. आणि बघा आमचा बिल्ला राणी आलेली आहे. आणि बिल्लाची पिल्ली बघू शकतो आपण काय करतायत, दाखवले आता या, या ब्लॉग मध्ये.
दाखवलं का?
बिल्ली आइए गायब आहेत रे इथेच आहे खाली. ये देखो सिम्बो और लिसा देखो क्या कर रहे सिम्बो. तर गाईज आम्ही मस्त दीदीला घेऊन पण आलो. मम्मीने घेतले मस्तपैकी जेवायला बनवायला. तर आता बघूया आजचा मेनू काय आहे. मम्मी आजचा मेनू काय काय सांग.
किड्डा किड्डा.
हे बिड्डा आहे पाणीवालाचा, इकडे बिड्डा आहे आणि केवला आहे गुरुम आहे गुरुम. आणि बाकी इकडे केवल्याची भजी कर आम्ही वड्या करणार आहेत बाकी. चला आज सगळं रेसिपी बघून घेऊया. आता केवला पहिले भाजतं.
मम्मी.
चिंच टाकायची आणि केवला.
मिरची टाकतात.
लाईट आली नाही, कालपासून लाईट नव्हती आणि गेल्या. आता भाजी झालेली आहे. आता मम्मी केवल्याची आमटी बनवत आहे. नंतर भाकरीचा पीठ थोडंसं टाकायचं.
तर इथे घेतले मस्तपैकी खीर बनवायला. आता याच्यात मम्मी टाकतो बदाम, ड्रायफ्रुट्स.
आणि इथं सर्व रेडी आहे. इथं मस्त भाजी, इथं मस्त केवल्याची आमटी खीर झालेली आहे मस्तपैकी. इथे चण्याची डाळ, इकडे भजी वगैरे मस्त झालेली आहे. अजून काय बाकी आहे? भात कुठे आहे?
आणि मस्तपैकी सगळं जेवण झालेलं आहे आणि आता जेवून घेतो आणि आजचा उपवास पण सोडून घेतो. तर मग नागपंचमीचा उद्याचा आणि आजचा ब्लॉग दोन्ही एकत्रच टाकेन. आम्ही मस्त आज आहे ना केलीच्या पानावर जेवणार आहोत. बघ मस्त केलीचे पानं पण आणलेली आहे. दीदी सांचित्रच आणलेली सगळी आणि आधी मम्मीने पण घेतलेली. अशा प्रकारे मस्तपैकी आमचं पंचपक्वान्न रेडी झालेलं आहे. आणि या जेवायला आम्ही जेवताना आता बोलत नाही.
आज कोण आले?
आज आमची नंदिनी आली. अरे दीदी तुला माहिती का तू येणार आहे ना, म्हणून पप्पाला आमची रास खुशी झाली. आज आमची नंदिनी येणार आहे बोलतोय, ब्लॉग मध्ये बोलल्या माहितीये का.
मग पाहुण्यांना ग्लास चांगला द्यायचा असतो
हम्म.
यो घे बाबा तुला, यो बघ तुला
सोन्याचा.
सोन्याचा.
सोन्याचा ग्लास माझ्याकडून घे. खुश?
खुश.
हा तुम्हाला पाहिजे पप्पा, तुम्हाला चांदीचा ग्लास दिलेला आहे.
घरी नाही आम्हाला नको नको.
आणि आमची ताटा आज बघू शकता केलीच्या पानांची आहेत.
चल.
चला या जेवायला.
काय देव खीर कुठे आहे ना?
आणि जेवताना आम्ही बोलत नाही.
त्यांनी पापड द्यायला दे.
ना हे बघ खीर पाहिजे त्याला, खीर
त्याला पापड देऊन ठेव. तुला पापड दे, बाकी घेऊन
मस्तपैकी. चलो या जेवायला.
राहू दे.
आणि आज आहे नागपंचमी, श्रावणातला पहिला सण. याच्या घुगऱ्या आहेत. आणि आज दुधाचा चहा प्यायचा नव्हता म्हणून आम्ही आता काला चहा पिऊन घेतो. आणि काय बनवणार, लाडू वगैरे सगळं बनवणार आहे. कालचा आणि आजचा ब्लॉग दोन्ही एकत्रच टाकीन, बघत राहा.
मस्तपैकी लाडू बनवायला घेतलात मम्मीने तशी. व्हिडिओ कॉल चालू आहे की लाडू शिकवत.
पाकल्या अशा कर, हे बघ अशा पाकल्या केल्या
केल्या तिने, केल्या केल्या. तू पाला कुठं?
माझ्या बघ अशी.
नाही होत.
इकडे बघ ना, इकडची अशी नक्षी अशी करायची.
हे बघा.
तुझी मोठी आहे ग
ए
ही बघ.
हो, मग ती बारीक कशी येईल एवढी?
मग तुला सांगता तर तू करत अशी पातळ वाट या कर तिथं नक्षी पातळ.
तुला आता व्लॉग मध्ये घेतले.
भारी भारी.
हा भारी, एक नंबर.
हा
हा मस्त. अजून काय केलंय?
वटाणं चण शेंगदाणं ते उकर
हा, ठेवलं ठेवलं.
ठेवलं.
मग ते पूज दाखव.
पूजा बघितली नाही
बघली बघली. अरे तिने पूजा मांडली ना.
मांजर येऊन पा- दूध प्यायला तिथला.
हो
मी किचन मध्ये होती तर त्याच्यातलं दूध पिऊन मोकळा झाला.
हा असं का?
हा लाया ब्रुंड्या दूध नुसतं वाटाणच केल्यान.
हा वाटाणाच केलं फक्त.
जाऊ दे. हे बघ अशी पातळ करायची, अशी पातळ.
हा, मग ती कशी पहिलो पातळ.
थांब दाखवते. हे बघ अशी
ही बघ अशी पातळ चिपकावायची.
चिपकवली.
हा.
आणि मग यो आहे ना, यो थर घ्यायचा, यो असा करायचा, असा बारीक बारीक करीत जायचा, असा करीत जायचा.
नंदिनीला येतं का?
मग येताना मग
येत.
ह्यो झाला लाडू. दाखव जरा, असा दाखव, तो दाखव, असा असा मग तो तो दाखव जा.
हे झाला लाडू.
मग मी तो दाखव.
त्याला लाडू बोलतात काय?
हा झाला लाडू.
हा.
शंभू
पेशंट आले बघायला.
तर गाईज मगाशी दीदीने काय ब्लॉग केला असेल शूट, आणि आता मस्तपैकी जेवायला पण झालेलं आहे. आणि शक्यतो प्राचीताई आणि पक्या आता येत आहे. बघतो कशी हाय इकडे ना, पुरे ना ये र.
मी ना मला लाज वाटत.
आता दीदी ना नुसती लाजतय. आणि आणि दीदीला आहे ना सलाईन लावलेल्या होत्या, तो पण ब्लॉग काय केला नाही, कारण की मी हा रक्त येतं, मी झोपलेलो म्हणून काही हिला बघायला बी नाही गेलो.
हे रक्त यायला लागला.
कारण आणि हिला सलाईन लावलेली आमची बाई अशक्तपणा आले, तिला आजारी आहे. आणि काय जेवायला काय बनवले
काय माहिती
सकाळी ब्लॉग केलं की शूट केले थोडाफार.
केले थोडंफार. तेव्हा प्राचीताईचा पण आहे.
आणि आणि प्राचीताई पण येणार आहे आता. आणि जेवायला बघू जरा काय काय बनवले. आणि ये ना हे बघ त्याचं बघ काय चाललं आता.
अरे मम्मीने
बघा
दिवशी चेंज कर ना.
आता बघा ये बघ लिसा, ए लिसा इथं बघ, मग अशी बघ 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 हे बघ म्याव मारत
लिसा तो कुठे आहे सिम्बा?
ते बघ खेळता बघ अशी.
सिम्बा कुठे आहे?
ते बघ ते बघ. त्याने बघा असं घर ठेवायला लागतं, पण तरी ते इथून निघतील इथून निघतील कुठून ना कुठून निघतात. आणि ती आता आतमध्ये आहे,
बघू ते कशी करतात माहिती तुला?
आहेत आतमध्ये. आणि चला आता जेवायला बघू मस्त काय काय बनवलंय.
केवल्याच्या वड्या बनवल्या मम्मी,
केवल्याच्या वड्या, चला बघू.
आमटी आहे, वरण भात आहे आणि थोडासा पिठ्ठा पण केले,
और कुछ
पापड लोणचा.
बस. इकडं मस्तपैकी भेंडी केल्यान मम्मीनी, भात याच्या खाली आहे काहीतरी. इथं काय आहे, लाडू आहेत, हे पण भात आहे. आणि इकडे बघा वड्या ठेवल्या मस्तपैकी, केवल्याची आमटी. आणि इकडे तर भाजी आहे वाटतं, हे वरण. हे बघा इथं मस्तपैकी बिड्ड्याची भाजी आहे. चालेल
ये ये टाकत.
बघ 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 निस्ताला असते.
F M mode.
लास्ट बघ किती काही. आणि मस्त आम्ही मगाशी मंदिरात गेलतो. मंदिरात काय शूट नाही केला कारण की मोबाईल आमचं स्विच ऑफ होतं, कारण की लाईट पण गेलती.
लाईट
लाईट गेलती. आपला इन्व्हर्टर येतो. आम्ही आम्ही कायच इन्व्हर्टर घेतले आम्ही इन्व्हर्टर.
पार्टी मग.
हिला तर सगळ्याची पार्टी पाहिजे, बड्डेची पार्टी, इन्व्हर्टरची पार्टी, बिल्लोची बिल्लोची पार्टी, मग त्यांच्या पाचवीची पार्टी पाहिजे, त्यांच्या बारशाची पाचवी पाहिजे, अजून पाचवी बारशाची पार्टी पाहिजे, अजून कसली पाहिजे?
हा मग त्यांचे पण पोरांची पार्टी. पार्टी पाहिजे. अजून त्यांचा आता महिना होईल ना.
एक तारखेला त्यांना महिना होईल. त्या आम्ही कोणाला सांगलं पण नव्हतं की बाबूला बाबू झाले.
हा मग त्यांची पण
तर आता समजले. आता आम्ही ब्लॉगमध्ये टाकू. आणि गणपतीना आमच्या घरात नुसती माजरीच माजरी. हा गोरी दिसतो रे, मस्त.
जुले.
अरे दीदी टॉप कसं आहे सांग.
मस्त तुने शिवले ना.
मी शिवले, मी शिवले
मम्मीला परलेल्या साड्यानी घेतल्या आणि त्यांशी शिवले. मी बोललो मी नेन साडी, तर बोलते नको.
काही पण काही पण.
लगेच, मी शिवला. थांबा दाखवतो कसा शिवले. हे बघा मस्तपैकी असं आहे आणि बॅकशी पण असं आहे.
अरे ह्यो हिरवा पडता रे तिकडं धुवाला. काय रे?
मस्तपैकी शिवला. ई बोलतो मला साडी पाहिजे, पण तिला मी दिली नाही. आणि दीदीने आता आहे ना परत इकडे बघा किती साड्या चालवल्या आणि एवढ्या साड्या चालवल्या आणि परत दरवेळेस येतं आणि वीस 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 साड्या येऊन जाते ना, तर जात गप खोटी नेतस.
होय. आवऱ्यानं नाही. चार चार पाच पाच अशा.
आणि आहे ना आमच्या घराने ना नुसतं एक विराज आहे ना तो लास्ट बघू शकता इकडं. आणि आम्ही बेलाचा घर बघू शकता तिकडं.
बेलाचा घर बघ.
बेला पण आहे. बेला इकडे बघ, बेला बघा, बेला बघा. बघ. दाखव. तर सिम्बा आणि लिसा. वेट वेट वेट, हे बघा लिसा, ए सिम्बा बघ, बघता बघ कशी त्यांचे डोलेच भारी आहेत. सिम्बा झोपला वाटतं, झोपले सिम्बा.
दशन पमरा दशन पमरा आरती कबीरा.
प्राचीताई पण आलेली आहे, पक्यादा पण आलेला आहे.
लागले पोळ्या
मस्तपैकी आता जेवायला बसलो.
माझा झाला बी.
इजा झाला पण या जेवायला.
मी टाकून बघते.
कशी झाली केवड्याची आमटी? स्पेशल तुझ्यासाठी बनवली आहे का?
कशी लागतं?
मस्त लागते.
कसे लागतं?
बोंब.
हे तर नुसतं लागतं. भेंडी दे मम्मी म्हणा. आणि आम्ही ना फर्स्ट टाइम बनवलं केवल्याच्या वड्या.
मम्मी माझं खाशील वड्या.
बघू या जेवायला.